चला लवकर सामना चालू करा पंच.
पेडवाड संघ बात करण्यात.
चला, कोणताही बाहेरचा प्लेअर या स्पर्धेमध्ये खेळू नका, कारण आयोजन समिती खेळून देणार नाही. आवाज ये इकडून पाहिला असं बघा स्पर्धा. आवाज कमी कर थोडा, आवाज कमी कर ना, आवाज कमी करा. Hello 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 hello. चला, दोन्ही टीमचा अतिरिक्त खेळाडू इकडे पाठवायचा मैदानात. हो, कॉमेंट्री बॉक्सकडे पाठवा. पंचांचा इशारा ते सामना सुरू होण्याची गोष्ट होते. तुम्ही ही स्पर्धा बघताय ती म्हणजेच जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस चा हा सुपर एटचा थरारक. मैदानाच्या आतमध्ये पहिला चेंडू घेऊन येतो ओंकार. हो हो, काय शॉट खेळला, पॉइंटला चापट मारली, चापट जशी मारली तिच्यावर चाप सोडला गेली ती चार धावांची. परत. पहिल्या चेंडूवर चार धावा प्राप्त केल्या त्या काय जबरदस्त बॅटिंग आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बघायला भेटले ती म्हणजेच सागर.
हा परत एकदा ऑफ स्टंपच्या खूप बाहेर चेंडू टाकला. तुम्ही हा जर बॅटल बघितला मित्रांनो, बेस्ट वर्सेस बेस्टचा हा सामना चालू आहे. कारण ओंकार सुद्धा पूर्ण मॅच मध्ये बेस्ट प्रदर्शन केलं होतं आणि सागरने सुद्धा बेस्ट परफॉर्मन्स दाखवला होता. हे बेस्ट वर्सेस बेस्ट, बघूया कोण भारी पडतं.
किती गाठ ओमकारचं व- वजन किती होतं माहिती का? ऐंशी किलो.
क्या बात आहे. हो, यावेळेस परत एकदा क्वालिटी बॉल आपल्याला बघायला भेटलाय. ऑफ स्टंपच्या हलकासा बाहेर ठेवलाय, हात खोलण्याचा कोणताही चान्स नाही.
खिडकी.
अरे ओंकारचं वजन जर बघितलं ना तुम्ही तर एकशे तीस पहिले होतं, त्याच्यानंतर त्यांनी काय वजन कमी केलं, एकशे आता ऐंशी वर आलंय तब्बल. हो हो क्वालिटी बॉल, अव्वल दर्जाचा बॉल, काय जबरदस्त बॉल, वन बाउन्स देताना आमच्या स्क्वेअर लेग पंच साहेबराव त्या ठिकाणी दिसतंय, मुख्य पंचाच्या भूमिकेमध्ये दिसतंय ते बबन भाऊ कचरे सर दिसताय.
हो बब
काय जबरदस्त अंपायर की आपल्याला पंचगिरी या स्पर्धेला लाभले, खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे खरं म्हटलं तर. यावेळेस स्लोअर वन व्हेरिएशन दाखवलंय लॉंग ऑनला रोहित, अहो चांगली उसळी घेऊन हातात आलाय, चांगला थ्रो रिटर्न, चांगलं कलेक्शन बघायला भेटलंय. बेस्ट वर्सेस बेस्टचा हा सामना आपल्याला बघायला भेटला होता, तो म्हणजे सागर वर्सेस ओंकार. आता मात्र स्ट्राईकला येईल वैभव.
मी सांगू त्याला मारेल बाउन्स बॅकला काय सिक्स मारला.
वैभव बघूया काय करतोय. वैभव सुद्धा या स्पर्धेमध्ये त्यांनी कामगिरी केली चांगली. ही बॅटल आपण बघताल तर बेस्ट वर्सेस बेस्ट चाललाय. हो यावेळेस फॉलो केले, जोरदार अपील निश्चित झाले, पंचांचा इशारा येईल वाईट, अतिरिक्त धाव स्कोरबोर्डला जॉईंट होईल.
आता आबा
सात धावा बोटावं लागला बिनबाद टेकलबडी.
आम्हाला बॉलर रे नका टेन्शन घेऊ,
जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस पर्व चौथे या स्पर्धेतला पहिला दिवस, पहिल्या दिवसातली ही आपण भिडंत बघताय सुपर एट साठी.
कमजोर आहे.
परत एकदा खराब चेंडू ऑफस्टंपच्या खूप बाहेर, यावेळेस पंचांनी घोषित केलंय वाईट चेंडू.
त्याला माहिती आहे बरे, त्याला माहिती आहे वाय
हे प्रेशर असतं मित्रांनो मोठ्या मॅचचं.
वाईट बॉक्साच्या वाय फुटबॉल टाक.
खरं मोठ्या
त्यांनी दोनच्या दोन्ही बाहेर मारले का मादर्श. चार चार
चार चेंडू झाले,
चार मध्ये तीन वाईट
चार चेंडू टाकले, अजूनही दोन चेंडू बाकी. हो यावेळेस उसळी घेत परत जातोय, वाईट येईल करायचा जबरदस्त.
राहिला.
हा दुसरा सेकंड वॉर्निंग दिला गेलं
ये बाय यांनी यांनी हे जायचा हराम खोर.
थर्डला. बघूया काय करतील, दोन वॉर्निंग दिले.
नऊ धावांवर स्कोरबोर्ड पोहोचला आहे.
समोर फेक
जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस या स्पर्धेचा पहिला दिवस अतिशय जोरात पार पडताना दिसतोय. तुम्ही मैदानावर जर गर्दी बघितली तर अतिशय जबरदस्त खचाखच स्टेडियम भरलेलं आहे. हो, यावेळी जोरात फटका मारायचा होता, पण बॅट आणि चेंडूचा लांब लांब दूर दूर पर्यंत कोणताही संबंध नाही. आमचे गावचे जावई बनते आंधळी शॉट मारला
त्यांच्या गावचे.
त्यांच्या गावचे वेगळेवाडीचे जावई बनताय.
ए यार माव यायचं.
नऊ धावांवर खेळ थांबला. अहो, यावेळेस हवाई सफर, सहा धावा. काय जबरदस्त मैदानाच्या बाहेर जल्लोष चालू आहे. पेगलवाडी समर्थक जल्लोष करताना आपल्याला दिसत. खंबाळे प्रेक्षक आता शांत दिसते आपल्याला. ज्यावेळेस विकेट पडेल तुम्हाला दिसेल हा बॅटलच्या प्रेक्षक वर्गांचा गर्दी बघू शकता. तुम्हाला आमचे कॅमेरामॅन दाखवते वारंवार त्यांना टाइम भेटल्यानंतर.
स्कोर सांगा, स्कोर.
वाढती धावसंख्या जाऊन पोहोचली पंधरा.
पंधरा पंधरा.
पहिलं पॉवर प्ले षटक संपले, पंधरा धावा बोर्डा लागल्या. आता मात्र बारा चेंडू बाकी आहे. बारा चेंडू मध्ये किती धावा घेतील, किती धावांचा टोटल लावतील?
म्हातारा वाघ म्हातारा झाला.
पंधरा धावा लागल्या बोर्डावर.
आईची.
जल्लोष जोरात चालू आहे पेगलवाडीचा. विजयाचा गुलाल कोणाच्या बाजूने उडेल ते बघणं गरजेचं आहे. संदीप बॉलिंग मार्कवर एक असतो पहिली खेळाडू संदीप, बघूया कोणत्या पद्धतीने बॉलिंग करेल. ओहो, चांगला बॉल, चांगला बॉल, चांगला बॉल, बॅकअप नाहीये त्या ठिकाणी. चांगला क्वालिटी बॉल लेग संपूर्ण दुसरी घेत विकेटच्या पाठीमागे ओंकार चांगली विकेट किपिंग करताना आपल्याला दिसतो. याच पद्धतीची बॉलिंग आपल्याला करावं लागेल. सायंकाळच्या सत्रामधले हे सामने तुम्ही बघू शकता. थंड वातावरणाच्या मोसम मध्ये हा सामना चालू आहे. परत एकदा परत एकदा यावेळेस पंच त्याला घोषित करतील वाईट. या अतिरिक्त धावाने स्कोरबोर्ड पुढे सरकेल, सोळा धावाने जाऊन पोहोचेल. एक पॉईंट एकचा खेळ मैदानाच्या आतमध्ये चालू असताना तर धावा बोर्डावर बघितलं तर सोळा बिनबाद. चांगली पार्टनरशिप मैदानाच्या आतमध्ये बघायला भेटते ती म्हणजे सागर आणि वैभव मध्ये. हो, मोठा फटका खेळायचा होता, वरती चेंडू होता, बॅट आणि चेंडूचा कोणताही संपर्क नाही. जल्लोष बघू शकता तुम्ही दोन्ही साईडला अतिशय. फक्त तुम्ही भाऊ जल्लोष करा. क्रिकेट हा हाणामारीचा खेळ नाहीये. गेमने तुम्ही काही पराभूत करू शकता, त्याच्याबद्दल काही शंका नाही. क्रिकेटला हाणायचं फक्त चेंडूला हाणायचं बॅटीने, जेवढं कुठायचं तेवढं कुठा तरी चालेल. प्रेक्षक वर्ग मॅच बघण्यासाठी आलाय. काट्याची टक्कर आपल्याला बघायला भेटणार आहे. यावेळेस परत एकदा हो, यावेळेस धावबाद धावबाद होतील. जल्लोष बघू शकता, प्रत्येक चेंडूवर जल्लोषाचा आवाज खंबाळ्याकडनं होतोय.
अरे अरे आत्महत्या केली.
सागर आउट झाले तर
अक्षय
एक पॉईंट तीनच्या खेळ मैदानाच्या आतमध्ये चालू असताना धावा बोर्डावर लागल्या त्या सोळा. एक गाड्याच्या मोबदल्यात ती वेळी धावपातामध्ये भेटली.
नाशिक.
अक्षय एक अष्टपैलू खेळाडू, अक्षय स्फोटक बॅट्समन बनवलं. ग्रामीण पट्ट्यामध्ये चांगली ओळख. शॉर्ट ऑफ लेंथचा चेंडू होता, चेंडूच्या खाली फिल्डर आलाय, लेग बाउंड्रीला झेल सुटला. प्रेशर बघू शकता किती मोठं मित्रांनो, झेल सुटला. ज्या वेळेस हवेमध्ये चेंडू होता, पेगलवाडीचे धडकने तेज होती हुई. ज्यावेळेस झेल सुटला त्यावेळेस मोठा श्वास घेतला. धावा झाल्या त्या किती धावा घेतल्या? दोन घेतल्यात, एकच धाव घेतली का?
एकच आहे.
बरं, thank you. सतरा धावा बोर्डावर झाला. तीन षटकांचा हा सामना, याची नोंद घ्यायची. सूर्य पूर्णपणे डोंगराच्या खाली जाताना आपल्याला दिसतोय. हो हो हो, आडव्या बॅटने फिनिश केले, मॅक्झिमम सहा धावा प्राप्त केल्या. काय जबरदस्त बॅटिंग आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बघायला भेटतोय. जल्लोष जल्लोष जल्लोष. ज्यावेळेस जागा बनवली, सफल झाले. ऑफ स्टंपच्या बाहेरून स्टंप बॉलला चेंडू खिचात तोंड काढला, मिड विकेटला पार केले. सहा धावा.
नका नाचू.
या सहा धावामध्ये वाढती धावसंख्या जाऊन पोहोचले ते वीस धावांवर पोहोचले.
आम्ही जिंकलो होतो तळवाड्याला.
थांबा, इकडे नका. हो, यावेळेस गुड लेन पिच होऊन विकेटच्या पाठीमागे चांगली विकेट किपिंग, पंचांचा इशारा येतोय. षटक संपण्याचा जल्लोष बघू शकता, प्रत्येक चेंडूवर जल्लोष टर्न चेंज होतोय. तेवीस धावा बोर्डा लागल्या, तेवीस. शेवटचं षटक आहे, शेवटचं षटक, हाणामारीचं षटक आपण मैदानाच्या आतमध्ये बघू शकता. किती षटकार, किती चौकार येतील, किती धावांचा टोटल उभा करून ठेवतील हे बघणं गरजेचं ठरेल.
सांगू.
जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस या स्पर्धेचा पहिला दिवस आपण बघू शकता किती थाटामाटात पार पाडताना दिसतोय. तुम्ही स्टेडियमवर जर गर्दी बघितली तर अतिशय जबरदस्त खचाखच बदललं दिसतं.
हा रामाला हो उडतोय तसंच काय बोलतोय.
पेगलवाडी वर्सेस खांबाळे. परत एकदा बॅटर बघू शकता अक्षय, वैयक्तिक बारा धावांवर अक्षय बॅटिंग करतोय. फक्त आणि फक्त चार चेंडू खेळून तीनशेच्या स्ट्राईक रेटने बॅटिंग करतोय तो अक्षय. वैभव.
वरती आता खेळून राहिला तो तो वैभव आहे.
ए याला बोला रे परत, याला बॉल लागत नाही.
स्किप कर बॅट, बॅट स्किप कर खाली.
हा वैभव अतिशय खतरनाक बॅट्समॅन, बारा धावांवर खेळतोय. डॉट चेंडू.
डॉट चेंडू रे आता.
हा यावेळेस वाईडिश लॉंग ऑफला कव्हरच्या दिशेने गॅप मध्ये चेंडू येतोय. चार धावा. काय जबरदस्त. आता मात्र वैभवची हवा मैदानाच्या आतमध्ये बघायला भेटते. वाईडिश लॉंग ऑफ कव्हरच्या मधनं गॅप काढला, एक चार धावामध्ये तब्दील केलं. या चार धावाने वाढती धावसंख्या जाऊन पोहोचली ती सत्तावीस. हा काय थरारक मॅच आपल्याला बघायला भेटले मित्रांनो. हा सामना फायनलचा नाही बरं का, तुम्ही समजशाल फायनल चालू आहे. आताशी स्पर्धेचं उद्घाटन आज झाले, पहिला दिवस आहे, पहिली क्वार्टर फायनल आपण बघताय सुपर एट साठी. जो सामना विजयी होईल तो सुपर एट मध्ये प्रवेश करेल. जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस चा हा थरारक सामना आपण बघताय, पहिला सामना तो म्हणजे क्वार्टर फायनलचा. हो यावेळेस ओमकार ओमकार ओमकार, हाताला मासा गळाला मासा लागला होता पण सटकून गेला. अठ्ठावीस धावा बोर्डावर लागला,
एक धाव घेतली ना? हा, एक घेतली.
अठ्ठावीस धावा बोर्डावर लागला. दोन पॉईंट चार खेळ मैदानाच्या आतमध्ये चालू. दोन चेंडू बाकी आहेत. शेवटच्या षटक आहे, दोन चेंडू अजूनही बाकी. बघूया दोन चेंडूवर कोणते मोठे प्रहार येतात का काय. मोठे फटके येणं गरजेचं आहे पेगलवाडी संघाला. हो, परत एकदा परत एकदा. ओ आता मात्र स्ट्राईक घेतली.
जरा तू
अरे तुम्ही बघू शकता ऐंशी किलोचं वजन घेऊन तो पळतो, त्याचा फिटनेस बघू शकता काय लाजवाब आहे. तो म्हणजे ओमकार, एकशे तीस किलो वजन होतं त्याचं, त्यांनी वजन कमी करून एकशे ऐंशी तीन महिन्यामध्ये त्यांनी, कोणाला जर वजन कमी करायचं असेल तर त्याच्याशी संपर्क करू शकता.
तीन महिन्यात तीन महिन्यात वजन कमी केलं. काय झालं लास्ट बॉल.
अक्षय आउट झाले. लास्ट चेंडू या षटकातला बघूया. अठ्ठावीस धावा बोर्डावर लागल्या, दोन गाड्याच्या मोबदल्यात. शेवटचा षट चेंडू. हो हो हो, काय फिनिश केलं, काय फिनिश केलं, वा वा.
बॉल डॉट गेले रे. याला तुमचा मारा मारा दिसता.
चौतीस धावा बोर्डावर लावल्या विजयासाठी, बनवायच्या त्या पस्तीस.
ओके, बारा रन
हा काय जबरदस्त बॅटिंग आपल्याला बघायला भेटली.
बॉलिंग.
तीनशेच्या स्ट्राईक रेटने बॅटिंग केली ती म्हणजे पस्तीस धावा विजयासाठी करायच्या.
चौतीस झाले.
चला लाईनअप करून या बाहेर, लाईनअप करून यायचंय,
होय होय.
नाहीतर पेनल्टी लागेल याची नोंद घ्यायची, नंतर कोणी ऐकलं जाणार नाही.
जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस ही स्पर्धा आपण बघताय ती म्हणजे NASHIK VALA dot com लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा आपल्या भेटीस आणली. प्रेक्षेपण चालू आहे. अतिशय अव्वल दर्जाची क्वालिटी आपल्याला बघायला भेटते. चला, सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले ओमकार आणि
कोण आहे?
अनिल. थोडं ब्राईटनेस वाढवा. अठरा चेंडूमध्ये पस्तीस धावांचं आव्हान कोणत्या पद्धतीने पार पाडतील हे बघण्याचं गरजेचं ठरवलं. पॉवर प्लेचं पहिलं षटक खूप महत्वपूर्ण ठरेल. त्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा कुटावा लागतील खंबाळे गावाला.
अठरा बॉल.
पस्तीस धावा. चला, पंचांचा विचार येतो. प्ले ऑन. मोठी मॅच आपण मैदानाच्या आतमध्ये बघतो. पेगलवाडी वर्सेस खंबाळेगाव. स्वतः सरपंच कमांड सांभाळे हुए
नाही नाही, ते ना ज्यावेळेस आपण कॅप्चर करतो लिंक करतं
विलास. ओहो, पहिल्या चेंडूवर प्रहार. हो हो हो, बघू शकता काय घडलंय काय बिघडलंय.
लगेच
चेंडू चाललाय सीमेरेषेत पार. चार धावा. जल्लोष बघू शकता मित्रांनो. जल्लोष हा केलाच पाहिजे, कारण का जे मैदानामध्ये खेळाडू खेळतात त्यांना प्रोत्साहन भेटतं. जल्लोष झालाच पाहिजे.
ते
कोणी म्हणतंय का बॅट्समनला डिस्टर्ब होतं, काही डिस्टर्ब नाही. जेवढा जल्लोष करतो तेवढा बॅट्समन त्या फ्लो मध्ये खेळतो.
टाकू याच्यामध्ये.
बसा यावं.
टार्गेट आहे पस्तीस धावांचं. सत्कार केले सरपंच विलास यांच्या चौकाराने. ओमकार शॉर्ट ऑफ लाईन चेंडू यावेळेस थर्ड मॅनला क्लिअर करत जातोय चेंडू. ट्रॅव्हल होतोय. बघूया किती धावा पळून काढतील.
नाही नाही खेळली.
दोन धावा कंप्लीट केल्यात.
नाही नाही.
हा याच पद्धतीची बॉलिंग. पहिलं षटक पॉवर प्लेचं आहे, त्याची नोंद घ्यायची. त्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा.
आपल्याला फुटावा लागतील खंबाळीच्या बॅटरला. सलामी जोडी चांगली सुरुवात करताना आपल्याला दिसते. एक चांगली पार्टनरशिप आपल्याला बनवताना दिसते. शॉर्ट फॉर्मेट म्हणजे अठरा चेंडूचा हा सामना असेल.
अय फोटो काढ.
सोळा चेंडूंमध्ये एकोणतीस धावा. काय जबरदस्त बॅटल समीकरण आपल्याला दिसतंय. ओ हो, यावेळेस चांगला चेंडू, अव्वल दर्जा चेंडू विलास यांच्याकडनं बघायला भेटला. कमबॅक करताना दिसता विलास. जल्लोष दोन्ही साईडनी बघायला भेटतोय. निर्धाव चेंडू आला की टेगलवाडी जल्लोष करते, षटकार चौकार आली की खंबाळा जल्लोष करतोय. काय जबरदस्त हा फायनल नाही झाला मित्रांनो, ही फक्त एक सुपर एटची भिडंत आहे. कोण विजयी होईल आणि सुपर एट मध्ये प्रवेश करेल.
हा
पंधरा धावांमध्ये एकोणतीस. यावेळी शाडा चेंडू काउंट दिलाय सहा धावांसाठी. जोपर्यंत ओमकार मैदानाच्या आतमध्ये हा टोटल किती किती षटकांमध्ये पार करतील याचा अंदाज नाही. आता चौदा चेंडूंमध्ये तेवीस धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये बघायला भेटतंय. थरारक सामना, अतितटीचा तुळशीचा वाघा सिंहाची झडप बघायला भेटतंय मित्रांनो.
चौदा तेवीस.
तुम्ही हा यावेळेस परत एकदा टपावला फाईन लेगच्या वरतून सहा धावामध्ये तब्दील केलंय. काय जबरदस्त पारी आपल्याला बघायला भेटती ओमकारच्या बॅटमध्ये. सलग बॅक टू बॅक दुसरा षटकार. हो, जागा बनवली, रूम बनवला फाईव्ह लेगच्या वरतून मॅक्सिमम सहा धावा प्राप्त केल्या. आता मात्र समीकरण जर बघितलं तर तेरा चेंडू सतरा धावांचा आव्हान. शेवटचा चेंडू परत एकदा परत एकदा फाईन लेगला थर्डमॅनच्या दिशेत चेंडू ट्रॅव्हल होतोय, बघणं गरजेचं आहे. चार धावा पेटेल, पंचांचा इशारा येईल. आता मात्र समीकरण बदललंय मित्रांनो. रन बॉल आलाय, बारा बॉल तेरा धावांची आवश्यकता. ज्यावेळेस मॅच स्टार्ट झाली होती त्यावेळेस अठरा चेंडूंमध्ये पस्तीस धावांचं आव्हान होतं. त्याच्यानंतर पहिले षटक हाताळलं ते विलास म्हणजे आमचे सरपंच खूप मागणे ठरले गेले. बावीस धावा तब्बल खर्च केलं. खराब लाईन, खराब बॉलिंग आपल्याला बघायला भेटलं. तितकंच अव्वल दर्जाची बॅटिंग आपल्याला बघायला भेटली ती म्हणजेच ओमकार यांच्याकडनं. त्याच्या बॅटमधनं दोन षटकार, दोन चौकार आणि बारा चेंडू तेरा धावांचं आव्हान मित्रांनो. या ठिकाणी जर पार्टनरशिप ब्रेक झाली, एक विकेट टेकर बॉलर जर आपल्या कप्तानला विकेट काढून दिली तर काहीतरी गेम मध्ये वापसी करू शकता. पहिला चेंडू शॉर्ट ऑफ चेंडू होता, विकेटच्या पाठीमागे विकेट किपिंग आपल्याला बघायला भेटली. डॉट चेंडू, अठरा चेंडूमध्ये तेरा धावांचं समीकरण. जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस पर्व चौथे या स्पर्धेचा पहिला दिवस आपल्याला.
बघताय मैदानाच्या आतमध्ये भिडंत चुरशीचा सामना, अटीतटीचा सामना, काटेकी टक्कर, वाघ असल्याची झडप आपल्याला बघायला भेटते. ते म्हणजे पेगलवाडी वर्सेस खंबाळेगाव. हो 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 यावेळेस मारना चाहते थे कहीं और, गेंद चली गई कहीं और. पण यावेळेस कोणत्या पद्धतीने धावा येता ते गरजेचं आहे. जल्लोष बघू शकता मित्रांनो, जोरदार जल्लोष चालेल. आता मात्र पेगलवाडीचे समर्थक क्षेत्र सोडून जाताना दिसतात मैदानाच्या बाहेर.
ओय ए म्हातारे
हॅलो,
ग्राउंड ग्राउंड सोडताना दिसतंय, कारण काय जबरदस्त बॅटल आपल्याला बघा.
मी तेच
अजून मित्रांनो सामना संपलेला नाहीये. जोपर्यंत शेवटचा चेंडू पडत नाही तोपर्यंत सामना कुठे जाईल सांगता येत नाही. दहा चेंडू नऊ धावांची आवश्यकता.
बघा बरं,
क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ मित्रांनो, त्याच्यासाठी कोणता भविष्यवाणी पैदा नाही झाला. यावेळेस मोठा फटका उचलून लावलाय, सीमेरेषे पार येतोय. ओ झेल टिपला, ओ झेल टिपला, झेल टिपला, इकडे विकेट पडला.
आणा तुम्ही एकदा.
रिप्ले घ्या.
रिप्ले मध्ये बघू शकता, असं वाटलं असतं हा षटकार जाईल.
नाईन कॅच
हा झेल टिपला, काय सुंदर हे पार्टनरशिप ब्रेक केली. आता मात्र कमबॅक करताना दिसतंय ते म्हणजे पेगलवाडी. बॅटर बॅटर लव लव चालला, एक चांगला बॅटर लव सुद्धा.
लव लव हम्म तो मी आहे ना याला सुद्धा मारत होता.
नऊ चेंडूमध्ये नऊ धावांचं आव्हान आहे.
गोम्यापेक्षा हा बॅट आउट होता, तो लय घाण होता.
नऊ चेंडूमध्ये नऊ धावांचं आव्हान. बघूया कोणत्या पद्धतीने नऊ हे बॅटल पार होईल, चेसिंगचं धावा पार करतील, कारण की सूर्य खाली गेलाय, पूर्णपणे मावळलाय.
कोण गोम्यासारखं
तरी तुम्ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो. ग्राउंडवर जर बघितलं तर अंधार पडलाय, पण क्लिअरिटी बघू शकता Nashik Vala dot com in लाईव्हची. अतिशय क्लिअरपणे तुम्हाला असं वाटतं खूप उजेड असेल, पण मैदानावर अंधार पडलेला आहे.
डब्बा
यावेळेस सिंगल धाव घेतील, आपल्याकडे स्ट्राईक ठेवतील. ओमकार सेट बॅट्समन आहे. आताचा लव आता इंटर झालाय. सिंगल धाव काढून ओमकारला स्ट्राईकला बोलवलंय. बघूया आता ओमकार काय करेल. आठ चेंडूमध्ये आठ धावांचं आव्हान आहे. चांगली बॉलिंग करावं लागेल.
कोण आहे? पोपट आहे का?
रामा ठीक आहे, तो पहिली बॉलर आहे, चांगली बॉलर आहे. रामाला काहीतरी करावं लागेल. दोन चेंडूला हाताळावं लागेल. ओ हो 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 हो, पुल केलाय, चेंडूला केलाय सीमेरेषे बाहेर गुल. जल्लोष वाढताना दिसतोय. जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस चा हा आनंद बघू शकता. कॅमेरामॅनला भैयाला विनंती, इकडे पण फिरू शकता तुम्हाला वेळ भेटला तर. जल्लोष बघू शकता, झूम करून दाखवा. हा काय जल्लोष आहे खंबाळे गावाचा. सात चेंडूमध्ये दोन धावांची आवश्यकता. हा यावेळेस चेंडू खाली राहिला, विकेट किपर पुन्हा मिसफील्ड झालं.
मध्ये काय समजायला येत नाही, काय म्हणता?
आता मात्र टेबल स्कोर झाला, टाय झालाय मॅच, लेवल स्कोर झाला.
हा
आता सहा चेंडूमध्ये एक धावांची आवश्यकता.
सकू तुझ्या कपाळी लाल लाल कुकू देती का मला तू वड वड मुकू. सहा चेंडूमध्ये एक धावांची आवश्यकता. खंबाळेगाव फ्रंट शीटवर आहे. वर्चस्व गाजवताना मैदानाच्या आतमध्ये खंबाळा गाव करताना दिसतंय. ते म्हणजेच ज्याच्या दमावर करताय तो छाती ताणून मैदानाच्या आतमध्ये उभा आहे, तो जे ओंकार.
एक वर्ष
सहा चेंडू एक धावेचं आव्हान.
तू आहे तोपर्यंत ना तिथं.
अह पुल केला चेंडूला, परत एकदा केलं सीमेरेषे बाहेर. वन बाउन्स चौकार गुल्ले जल्लोष. कॅमेरेवाल्याला विनंती का झूम करत होता अजून. काय जबरदस्त सामना, काय जबरदस्त माहोल, काय जबरदस्त स्पर्धा आपल्याला बघायला भेटली. जातेगाव प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस या स्पर्धेचा पहिला सुपर एट आपल्याला भेटलाय, ते म्हणजे खंबाळगाव. बघू शकता काय दर्शक आले होते. प्रेक्षक जर बघितलं वर्ग, दोन्ही टीमचे समर्थक अतिशय जबरदस्त होते. खरंच मी थांबतो, तुम्ही थांबा, भेटूया उद्या.